नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चाकू हल्ल्यात तीन जण गंभीर जखमी, आरोपी फरार. मेहुण्यासोबत आलेल्या व्यक्तीने केला चाकू हल्ला. सटाणा पोलिसांची पथके आरोपीच्या शोधासाठी रवाना. सटाणा शहरात एका कुटुंबात वादातून चाकू हल्ल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात तीन जण गंभीर जखमी झाले असून आरोपी फरार आहेत. या घटनेमुळे शहरात खळबळ माजली आहे. कोळीपाडा येथे माहेरी आलेल्या पत्नीला घेण्यासाठी देवचंद आवारे नावाचा व्यक्ती आपल्या दोन मित्रांसह सटाणा येथे आला होता. मात्र पत्नीने त्याच्यासोबत जाण्यास नकार दिला. यावेळी वादावादीच्या दरम्यान आपल्या दोन वर्षाच्या मुलाला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. पत्नीने ही गोष्ट तिच्या भावाला म्हणजेच नामदेव जाधव यांना सांगितले. त्यावर नामदेव जाधवने सटाणा येथे येऊन देवचंदला अडवले आणि मुलाला घेऊन जाण्यास मज्जाव केला. वादाच्या ठिणग्या उडाल्या असता मेवण्यासोबत आलेल्या गणू नावाच्या व्यक्तीने चाकू काढून नामदेव जाधव याच्यावर हल्ला केला. त्यांना सोडवण्यासाठी आलेल्या योगेश येवला आणि देवेंद्र बच्चा यांच्यावरही गणूने चाकू हल्ला केला. या हल्ल्यानंतर गणू आणि त्याच्या सोबतचे साथीदार घटनास्थळाहून फरार झाले आहेत. या प्रकरणी सटाणा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. जखमी झालेला नामदेव जाधव हे योगेश येवला आणि योगे देवेंद्र बच्चाव यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. सटाणा पोलीस आरोपीचा शोध घेत असून लवकरात लवकर त्यांना अटक केली जाईल असे पोलिसांनी सांगितले आहे. या प्रकरणामुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनास्थळावर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सखोल तपास सुरू असून वादाच्या मुळाशी पोहोचण्याचा पोलिसांचा प्रयत्न आहे. या घटनेत व स्थानिक नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. पुढील तपासाची पोलीस प्रतीक्षा करत आहेत.